बघा, एका नावेचा संथ पाण्यातील वेग वीस किलोमीटर प्रति तास आहे. जर त्या नावेला नदीतून प्रवाहाच्या दिशेने बावन्न किलोमीटर अंतर जाण्यास लागणारा वेळ हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने अठ्ठावीस किलोमीटर अंतर जाण्यास लागणाऱ्या वेळे समान असेल तर प्रवाहाची गती काय? हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना प्रश्नामध्ये प्रवाहाची गती किती हा प्रश्न विचारला. प्रवाहाची गती म्हणजेच प्रवाहाचा वेग विचारला. हा प्रवाहाचा वेग उदाहरणार्थ यक्स किलोमीटर प्रतितास आहे असं गृहीत धरा. आणि दुसरा प्रश्न मनाला विचारा की नावेचा संथ पाण्यातील वेग वीस किलोमीटर प्रतितास दर्शवला, मग नावेचा वेग किती बाबा? या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत. नावेचा संथ पाण्यातील वेग म्हणजेच नावेचा स्वयंभू वेग असतो. पाणी जेव्हा संथ असते त्याचा अर्थ संथ म्हणजे काय की त्या पाण्याला गती नाही, पाण्याला प्रवाह नाही, पाणी स्तब्ध आहे. नाव स्वतःच्या जोरावर अशा पद्धतीने प्रवास करत असते, त्याला संथ पाण्यातील नावेचा वेग म्हणतात. संथ पाण्यातील नावेचा वेग म्हणजेच प्रस्तुत नावेचा वेग असतो. आता इथं नावेचा तो वेग दर्शवला प्रश्नामध्ये किती हो, वीस किलोमीटर प्रति तास. म्हणजे याचा अर्थ असा, प्रवाहाचा वेग यक्स किलोमीटर प्रति तास आणि नावेचा वेग वीस किलोमीटर प्रति तास. संथ पाण्यातील नावेचा वेग म्हणजेच नावेचा वेग, ही गोष्ट लक्षात पक्की घ्या. आणखी दोन प्रश्न की बाबा प्रवाहाच्या दिशेने प्रवाहाच्या दिशेने वेग काय, त्याचं समीकरण यक्स अधिक वाय आहे. हे यक्स म्हणजे नावेचा आणि अधिक वाय म्हणजे प्रवाहाचा.
प्रवाहाच्या दिशेने नाव प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेगाला मदत करत असतो. नावेचा वेग वाढवत असतो, म्हणून वाढवणे म्हणजे अधिक. हे समीकरण तुम्हाला तुम्हा आम्हा सर्वांना माहिती. प्रवाहाच्या दिशेने वेग कसा येईल मग? तर नावेचा वेग वीस अधिक प्रवाहाचा वेग वीस अधिक एक्स, हे एक समीकरण तयार होते. बरं सर, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग कसा? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, त्याचं एक समीकरण आहे, जसं एक्स वजा वाय. इथं समीकरण वजा का बनते सर? लक्ष द्या लेकरांनो, वजा बनण्याचं कारण असं की नाव जेव्हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करते तेव्हा प्रवाहाचा वेग हा नावेच्या वेग वेगासाठी अडथळा बनत असतो, अर्थात नावेचा वेग कमी करत असतो. कमी करणे म्हणून वजा चिन्ह. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग समीकरण स्वरूप एक्स वजा वाय अशा पद्धतीने मांडतात. म्हणून इथं नावेचा वेग, नावे या नावेचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती, त्यासाठी नावेचा वेग वीस, त्याच्यामधून हा प्रवाहाचा वेग एक्स वजा करावा लागतो. आम्हाला आता प्रवाहाच्या दिशेने वेग किती, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती, समीकरणाची भाषा सापडली. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने आणि दिशेने कापलेलं अंतर, अंतरासंबंधीची विवंचना प्रश्नामध्ये केलेली आहे. प्रवाहाच्या दिशेने बावन्न किलोमीटर, इथं बावन्न किलोमीटर प्रवाहाच्या दिशेने, हे झालं अंतर. मात्र वेग कोणता? वीस अधिक एक्स. जाण्यास लागणारा वेळ हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने, विरुद्ध दिशेने कापलेला अंतर अठ्ठावीस, विरुद्ध दिशेचा वेग वीस वजा एक्स. ह्या दोन्ही गोष्टी ॲज इक्वल आहेत. प्रवाहाच्या दिशेने बावन्न किलोमीटर अंतर जाण्यास लागणारा वेळ हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाण्यास किती? अठ्ठावीस किलोमीटर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने अंतर जाण्यास लागणाऱ्या वेळे समान असेल. म्हणून ह्या दोन गोष्टी ॲज इक्वल. लक्ष द्या. अंतर भागीला वेग, अंतर भागीला वेग म्हणजे काय असते? वेळ. प्रवाहाच्या दिशेने बावन्न किलोमीटर अंतर जाण्यास लागणारा वेळ म्हणजे हा वेळच आहे, अंतर भागीला वेग म्हणजे वेळ. प्रवाहाच्या दिशेने बावन्न किलोमीटर अंतर जाण्यास लागणारा वेळ हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने अठ्ठावीस किलोमीटर अंतर जाणाऱ्या जाण्यास लागणाऱ्या वेळे समान. म्हणून ह्या पदांना आम्ही इथं बराबर चिन्ह समान स्वरूपात ॲज इक्वल पद्धतीनं मांडलं. आता करायचं काय? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, हे पद या पदासोबत, हे पद या पदासोबत गुणिला स्वरूपात मांडा. म्हणजे बावन्न सोबत हे वीस वजा एक्स गुणिला तर अठ्ठावीस सोबत हे पद गुणिला हा गुणाकार म्हणजे बावन्न आतील पदाला गुणिला एक हजार चाळीस हा गुणाकार बावन्न गुणिला वीस वजा बावन्न गुणिला एक्स म्हणजे काय तर बावन्न एक्स. अठ्ठावीस गुणिला वीस किती सर? अठ्ठावीस दोन्ही छप्पन, त्यावर शून्य मांडा. अठ्ठावीस गुणिला एक्स किती? अठ्ठावीस एक्स. आता या एक हजार चाळीस कडे येताना लेकरांनो पाचशे साठ वजा स्वरूपात, अठ्ठावीस एक्स कडे जाताना बावन्न एक्स अधिक स्वरूपात का मांडायचे संख्या? परस्पर विरोध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल, वजा वजा असेल, अधिक गुणिला असेल, भागीला भागीला असेल, गुणिला अंशस्थानी असेल, छेदस्थानी छेदस्थानी असेल, अंशस्थानी मांडावी लागते. तर ही वजाबाकी चारशे ऐंशी सर आणि ही बेरीज किती तर अठ्ठावीस दोन तीस पन्नास ऐंशी एक्स. आता चारशे ऐंशी कडे येताना नुकतंच सांगितल्याप्रमाणे संख्या भागीला ऐंशी एक्स सोबत गुणिला आहे, भागीला स्वरूपात मांडा. शून्य असतील शून्य काटून टाका. अठ्ठेचाळीस भागीला आठ बराबर एक्स हा भाग सहा न जातो आणि हे उत्तर किलोमीटर प्रति तास मध्ये सापडते. एक्स म्हणजे काय तर प्रवाहाचा वेग किती, यासाठी गृहीत धरलेलं चलपद. प्रश्नामध्ये प्रवाह गती म्हणजेच प्रवाहाचा वेग किती असा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर सहा किलोमीटर प्रति तास. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. ओके. बोट प्रवाह प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.